पुण्यात गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला टोळी युद्धाचा भडका उडालेला पाहायला मिळाला. वनराज आंदेकर हत्या प्रकरणातील आरोपी गणेश कोमकर याचा मुलगा आयुष कोमकर याची रात्री 8 वाजेच्या सुमारास गोळीबार करून हत्या करण्यात आली. आयुष हा अवघ्या 19 वर्षांचा विद्यार्थी होता. तो आपल्या लहान भावाला क्लासमधून घरी घेऊन आला होता. तो घराच्या खाली पार्किंगमध्ये आला. त्याने गाडी पार्क केली आणि तेवढ्यात दुचाकीवर आलेल्या आरोपींनी त्याच्यावर धडाधड गोळीबार केला. या गोळीबारानंतर आयुष जमिनीवर पडला. त्याच्या लहान भावाने यावेळी आक्रोश केला. यानंतर त्याची आई, इतर कुटुंबीय आणि परिसरातील नागरिक तेथे आले. या घटनेमुळे पुण्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित झाला. विशेष म्हणजे पुणे पोलिसांना हत्येच्या काही दिवसांपूर्वी आंदेकर टोळी वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला घेण्यासाठी तयारी करत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार आंदेकर टोळीच्या आरोपींना पोलिसांनी रेकी करताना रंगेहात देखील पकडलं होतं. पण बंडू आंदेकर हा स्वतःच्याच नातवाला संपेल अशी पुष्टीशी कल्पना देखील पोलिसांना नव्हती. त्यामुळे पोलीस देखील या घटनेने अवाक झाले. या प्रकरणी पोलिसांनी गोळीबार करणाऱ्यांपासून बंडू आंदेकरच्या कुटुंबातील सदस्यांना अटक केली आहे. पोलिसांकडून या प्रकरणी सखोल तपास सुरू आहे. पोलीस तपासातून याबाबत नवनवीन माहिती समोर येत आहे. या प्रकरणात पोलिसांनी तपास सुरू केला असता आता या प्रकरणाला वेगळं वळण मिळताना दिसतंय. बंडू आंदेकर याने व्यापाऱ्यांकडून तब्बल 20 कोटींची खंडणी घेतल्याची माहिती आता समोर आली आहे. त्यामुळे आता त्याच्यावर कठोर कारवाई होण्याची शक्यता आहे. पोलिसांकडून या प्रकरणी आता इत्यंभूत तपास केला जातोय. पोलीस या प्रकरणी आता वेगवेगळ्या अँगलने तपास करताना दिसतायत. त्यामुळे आंदेकर टोळीचे सर्व कुकृत्य उघड होण्याची शक्यता आहे. गेल्या 10 वर्षांपासून गणेश पेठ येथील मच्छी मार्केटमधील व्यापाऱ्यांकडून बंडू आंदेकरने तब्बल 20 कोटींपेक्षा जास्त रकमेची खंडणी उकळल्याचं पोलिसांच्या तपासात उघडकीस आलंय. या प्रकरणी आंदेकर कुटुंबातील 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. व्यापाऱ्यांमध्ये दहशत माजवून बंडू आंदेकर, कृष्णा आंदेकर, शिवम आंदेकर, अभिषेक उदयकांत आंदेकर, सोनाली वनराज आंदेकर आणि शिवराज उदयकांत आंदेकर यांनी दरमहा 15 ते 20 लाख रुपये खंडणी उकळल्याचं निष्पन्न झालंय. पुणे पोलिसांनी आता बंडू आंदेकर टोळीभोवतीचा कारवाईचा फास आवळतानाच एकामागोमाग एक दणके देण्यास सुरुवात केली आहे. आंदेकर टोळीचा म्होरक्या असलेल्या बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकर याच्या घराची मध्यंतरी झाडाझडती घेण्यात आली होती. यावेळी पोलिसांना महत्त्वाचे धागेदोरे हाती लागले होते.
तसेच यापूर्वी बंडू आंदेकर याच्या घरातून पोलिसांना लाखो रुपयांची रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने यासह 10 लाखापेक्षा अधिक साठेखत जप्त केले होते. तसेच आता पुणे पोलिसांनी आंदेकर टोळीचे आतापर्यंत 27 बँक खाती गोठवल्यामुळे हा बंडू आंदेकरसाठी मोठा धक्का मानला जातोय. धक्कादायक बाब म्हणजे आंदेकर टोळीच्या खात्यात 50 लाख रुपयांची रक्कमही आढळली आहे. दरम्यान पुणे महानगरपालिका आणि पोलिसांनी आंदेकर टोळीला जोरदार दणका दिलाय. नानापेठेतील आंदेकरांचे बेकायदेशीर बांधकाम आणि अनधिकृत होर्डिंग्ज हटवण्याची कारवाई सुरू आहे. सोमवारी सकाळपासून पुणे महानगरपालिका आणि पोलिसांच्या संयुक्त पथकाने ही मोहीम हाती घेतली होती. ही कारवाई सुरू असतानाच आंदेकर टोळीमार्फत करण्यात येणाऱ्या खंडणीबाबत मोठी माहिती समोर आली. आंदेकर टोळीने उभारलेली अवैध बांधकामे पाडण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. यामध्ये टोळीचे अनधिकृत फ्लेक्स, बॅनर हटवण्यात आले आहेत. एवढंच नव्हे तर माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या स्मृतीस्थळ म्हणून उभारलेली पाणपोई सुद्धा गॅस कटरने काढण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. गुन्हे शाखेने यापूर्वी बंडू आंदेकरच्या घराची झडती घेतली असता 77 तोळे सोन्याचे दागिने आणि 2.5 लाख रुपये रोख असा सुमारे 75 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. तसेच पोलिसांनी आरोपींची 27 बँक खाती गोठवली आहेत. त्यानंतर आता गेल्या 10 वर्षांपासून गणेश पेठ येथील मासे मार्केटमधील व्यापाऱ्यांकडून बंडू आंदेकरने तब्बल 20 कोटीहून अधिक रकमेची खंडणी उकळल्याचं पोलिसांच्या तपासात उघडकीस आलंय. याबाबत आंदेकर कुटुंबातील 6 जणांविरुद्ध या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. व्यापाऱ्यांमध्ये दहशत माजवून बंडू आंदेकर, कृष्णा आंदेकर, शिवम आंदेकर, अभिषेक आंदेकर, सोनाली आंदेकर आणि शिवराज आंदेकर यांनी दरमहा 15 ते 20 लाख रुपये खंडणी उकळल्याचं निष्पन्न झालं. याबाबत फरासखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. 12 वर्षांपासून प्रोटेक्शन मनीच्या नावाखाली खंडणी उकळल्याचं तपासात उघडकीस आलंय. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.